नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 16 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल आवक होती 10,639 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये, सर्वसाधारण 1250 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 8780 क्विंटल. कमीत कमी रेट हा 900 रुपयापासून जास्तीत जास्त 1710 रुपये, सर्वसाधारण 1400 रुपयापर्यंत जुन्नर पुणे आळेफाटा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मार्केटमध्ये टोटल आवक होती 12,382 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये, सर्वसाधारण 1000 रुपयापर्यंत पुणे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक मार्केटमध्ये टोटल आवक होती 3510 क्विंटल. कमीत कमी रेट हा 650 रुपयापासून जास्तीत जास्त 1551 रुपये आणि सर्वसाधारण 1300 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव नाशिक मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,900 क्विंटल. कमीत कमी रेट हा 750 रुपयापासून जास्तीत जास्त 1600 रुपये, सर्वसाधारण 1430 रुपयापर्यंत लासलगाव विंचूर मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल आवक होती 3000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 752 रुपयापासून जास्तीत जास्त 1593 रुपये, सर्वसाधारण 1370 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.